श्री स्वामी समर्थ. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व स्वयंसेवकांचं हार्दिक हार्दिक स्वागत आहे. तर बघा, आजचा व्हिडिओ आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय काय करायचं आहे याबाबतचा हा आजचा व्हिडिओ आहे. या वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही पूजा केव्हा करावी आणि पूजेसाठी तुम्ही कोणती साडी नेसावी किंवा कोणत्या कलरची साडी नेसावी, कुठला रंग हा शुभ आहे याबाबतचा आजचा हा व्हिडिओ. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. वटपौर्णिमा हा सण ज्येष्ठ पौर्णिमेला येत असतो. पतीच्या दीर्घायुष्यासाठी वटपौर्णिमेच्या दिवशी महिला पूजा करत असतात. यंदा वटपौर्णिमा ही दहा जून दोन हजार पंचवीस रोजी आली आहे. वटपौर्णिमेच्या दिवशी पूजेसाठी आपण कोणत्या रंगाची साडी नेसावी, कोणते रंग हे शुभ रंग आहेत, कोणता रंग हा खास मानला जातो व कोणत्या रंगाची साडी ही नेसू नये, नववधूने साडी कोणती नेसावी, जी आपण साडी नेसणार आहोत ती कोरी हवी आहे का की नवीनच हवी आहे, असे बरेचसे प्रश्न प्रत्येकाच्या मनामध्ये असतात. अशा बऱ्याचशा प्रश्नांची उत्तर देण्याचं काम या व्हिडिओच्या माध्यमातून मी करणार आहे. तर वटपौर्णिमा ही प्रत्येक सौभाग्यवतीची खूप मोठी पूजा असते. प्रत्येक सौभाग्यवतीला या पूजेची वाट म्हणजे जे म्हणतो ना आपण, प्रत्येकजण कुठल्या तरी विशिष्ट वेळेची वाट बघत असतो वटपौर्णिमेची, पण त्याचप्रमाणे महिलांच्या आयुष्यामध्ये वटपौर्णिमा या दिवसाची खूप आतुरतेने महिला वाट बघत असतात. वटपौर्णिमा केल्यामुळे पतीला दीर्घायुष्य प्राप्त होते व सुखी वैवाहिक जीवनासाठी व अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी महिला हे व्रत करत असतात. तर या प्रकारच्या या दिवशी वडाच्या झाडाची पूजा केली जाते. या वडाच्या झाडाच्या खोडामध्ये आपण जर म्हटलं तर भगवान विष्णू हे वडाच्या झाडाच्या खोडामध्ये आहेत, मुळामध्ये ब्रह्मा आहेत आणि फांद्यांमध्ये शिव विराजमान आहेत. वटवृक्षाला शंकराचे व्रत देखील मानले जाते. तर ज्या नववधू आहेत त्या नववधूंनी कुठला रंग हा नेस कुठल्या रंगाची साडी ही नेसायची आहे, तर नववधूंनी लाल कलर, लाल रंग हा खूप शुभ मानला जातो. तर हा लाल कलर तुम्ही नेसू शकता. पण जर तुम्ही लग्न लग्नाच्या वेळी जी साडी घातली असेल, जो शालू असेल तो तुम्ही घालू शकता. त्याचबरोबर असं नाही आहे की वटपौर्णिमेसाठी नवीन जाऊन साडी घेऊन यायची आणि तीच घालायची, असा कुठलाही अट्टाहास करायचा नाही. कारण कसं आहे माहिती आहे का, प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने आपापल्या ऐपतीनुसार काही गोष्टी करायच्या आहेत. म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी साडी घालणं हे महत्त्वाचं नाही आहे की ती साडी कोरीच पाहिजे की ती साडी नवीनच पाहिजे, असं काही नाही आहे. फक्त पूजा करणं खूप महत्त्वाचं आहे. आपल्या पतीला आपण अखंड असं दीर्घायुष्य प्राप्त होण्यासाठी आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की साडीपेक्षा, सर्व गोष्टींपेक्षा, अलंकारापेक्षा सर्व पूर्ण महत्त्व असं आहे ते म्हणजे वटपौर्णिमेच्या दिवशी केलेलं व्रत. ते फार महत्त्वाचं आहे. तेच व्रत तुम्हाला करायचं आहे. त्याचप्रमाणे जर तुम्ही पिवळ्या रंगाची साडीही नेसली तरीही चालेल. पिवळा रंग हा भगवान श्रीकृष्णाला आणि त्याचबरोबर आपल्या स्वामी समर्थ महाराजांना देखील खूप प्रिय आहे. पिवळा रंग हा आपल्या स्वामींचा देखील आवडता रंग आहे. त्याचबरोबर सौभाग्य सौभाग्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे कुंकू. कुंकू हे लाल आहे, त्यामुळे लाल कलर, लाल रंग हा शुभ रंग मानला गेलेला आहे. हा सौभाग्याचं प्रतीक मानलेला आहे. त्यामुळे तुम्ही लाल रंगाची साडी देखील नेसून वटपौर्णिमेची पूजा करू शकता. लाल रंग परिधान केल्यामुळे देवी लक्ष्मीचा देखील आपल्याला आशीर्वाद प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर हिरवा रंग, सौभाग्याचं प्रतीक हिरवा चुडा हा देखील त्या दिवशी तुम्ही हिरवा रंगाची साडी आणि हिरवा रंगाचा चुडा देखील तुम्ही घालू शकता. आपल्याला भगवान शिव यांची देखील आशीर्वाद प्राप्त होतो. आणि त्याचबरोबर गुलाबी रंगही तुम्ही घालू शकता. त्यानंतर तुम्ही ऑरेंज कलर किंवा केशरी रंग देखील घालू शकता. फक्त तुम्हाला कुठला कलर टाळायचा आहे तर बघा, सुख आपण पूजा का करतो की सुख आपल्या सुख असावं, समृद्धीचं प्रतीक असणारे कलर आपण घालायचे आहेत आणि सुख समृद्धी आपल्या घरात नांदावी, समाधान नांदावं यासाठी आपण प्रत्येक व्रत, प्रत्येक पूजा करत असतो. तर आपल्याला कुठली गोष्ट टाळायची आहे तर आपल्याला कुठला रंग हा नेसायचा नाही आहे याबद्दल तुम्हाला आता मी सांगणार आहे. काळा रंग हा तुम्हाला त्या दिवशी घालायचा नाही, कारण काळा रंग घालत असताना तो असा अपवित्र मानला जात असा पवित्र मानला जात नाही. आणि बऱ्याच घरांमध्ये कुलदेवीची सेवा असेल तर तेव्हा काळा रंग घातला जात नाही. त्याचबरोबर पांढरा रंग हा शांततेचा जरी प्रतीक असला तरी हा रंग आपण कुठल्याही पूजेच्या दिवशी घालू नये. वटपौर्णिमा हा जो सण आहे तो महिलांसाठी अत्यंत महत्त्वाचा असा सण आहे. त्यामुळे वटपौर्णिमेच्या दिवशी तुम्ही जे रंग सांगितलेले आहेत ते तुम्ही घालू शकता. पण मी तुम्हाला आधीच सांगितलं की रंग, नवीन साडी या सर्वांपेक्षा सर्वपूर्ण महत्त्वपूर्ण अशी गोष्ट म्हणजे वटपौर्णिमेची पूजा, वटपौर्णिमेचं व्रत, तुमची भावना ही फार महत्त्वाची आहे. तर ही छोटीशी माहिती होती जी तुमच्यापर्यंत मला पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वांना श्री स्वामी समर्थ.